शिकवणार आहे. खूप सुरेख अशी ही बॅग आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही शोल्डर बॅग बनवल्या बनवायला मी साडीचे हे दोन पीस घेतलेले आहेत. बघा, आता त्याचं माप सांगते मी. इकडनं आहे सतरा इंच आणि असं आहे वीस इंच. हं. आता ह्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास घातल्याने खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. असे हे दोन पीस मी घेतलेले आहेत. हं. आता एक पीस बाजूला ठेवायचा. आता हा जो पीस, आता हे काठाचा भाग आहे ना, मी खालच्या बाजूला घेणार आहे, ते तुम्हाला आता नंतर कळेलच. आता इकडनं वरच्या ज्या बा बाजू आहे ना, तिथनं आपण तीन इंचावर मार्किंग करणार आहोत. हं? बघा, आणि त्या पट्टीच्या साहाय्याने आपण लाईन मारून घेणार आहोत आणि आपल्याला इथे हे कापून घ्यायचं आहे. हं? आपण असं ते हे कापून घेणार आहोत सरळ. आणि आता इथे ना आपण चेन लावून घेणार आहोत. बघा, मी रनर ऑलरेडी घातलेला आहे. असं इथे चेन लावायचे. आता चेन लावल्यावर इथं आता आपला हा बाहेरचा कप्पा तयार होईल, पण त्यासाठी आपण लगेच आतमध्ये अस्तर नाही लावणार आहे. चेन लावल्यावर तुम्हाला नीट हा व्हिडिओ बघा. चेन लावल्यावर आपल्याला बंद लावून घ्यायचा आहे पहिल्यांदा. हं? तर पहिले चेन लावून घेऊया. बघा बंद कसे लावायचे. बंद जरा मी वेगळ्या पद्धतीने लावले आहे ह्या बॅगला, नीट लक्ष देऊन बघा. आता इथे मी दोन बंद बनवून घेतलेले, त्याचं माप सांगते तुम्हाला. आता पंचेचाळीस इंच बाय एक इंचाचे दोन बंद मी बनवून घेतले आहेत. हं? आता काय करायचंय, इकडनं ना आपण चार इंच घेणार आहोत, मार्किंग करणार आहे म्हणजे. हं? बघा इथून असं चार इंच असं मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही पट्टीने म्हणजे लाईन मारली तरी चालेल. हं? आणि इकडनं पण चार इंचावर मार्किंग करून घेणार आहोत आपण. ठीक आहे, हे चार इंचावर मार्किंग झालं. आता काय करायचंय, वरनं आहे ना आपण नऊ इंच खालती घेणार आहोत. म्हणजे इथून नऊ इंचावर, म्हणजे हे चार इंच मार्किंग आहे. आता इथे नऊ इंचावर मी मार्किंग केलेले. इकडनं पण नऊ इंचावर मार्किंग करायचे.
हम्म इकडनं चार इंच घेतलं आणि वरून नऊ इंच घेतलं. आता हे जे बंद आहेत ना ते थोडेसे खालनं असे दुमडायचं, थोडंच दुमडायचं असं, आणि हे ते ठेवून आहे ना हो का हे असं इथपर्यंत शिवायचं. या का इथून शिवायचं, परत इथं लाईन घ्यायची आणि परत इथून शिवून इथं असं घ्यायचं. आणि मग हा गोल घेऊन हो का आता परत मग ही बाजू आहे ना इकडे परत दुमडून हा बंद आपण इथे घेणार आहोत. हो अशा पद्धतीने हा बंद आपण शिवणार आहोत इथे. हम्म लक्षात घ्या, इकडनं चार इंच घेतलेलं आहे आणि इकडनं वरनं नऊ इंच घेतलंय. हम्म चला तर मग आपण बंद शिवून घेऊया. त्या आकाराचं अस्तर आपण आता ह्याला परत लावून घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग आपण आता अस्तर लावून घेऊया. हम्म आता हा दुसरा पीस घेतला मी. आता ह्याला पण आपल्याला एक कप्पा करायचा आहे, पण हा आपण चैनीचा कप्पा करणार नाहीये बरं का. बघ आता हा घेतलाय मी बारा इंच बाय नऊ इंच आणि तो वरच्या बाजूने फो असं फोल्ड करून इथे शिलाई मारली, खालच्या बाजूने फोन फोल्ड करून शिलाई मारलेली आहे. आता ते काय तो कसा घ्यायचा माहिती का, आता तो पण वरनं आहे ना तीन इंच मार्किंग घ्यायचं. हं. आता पहिल्यांदा काय करायचं, ह्याचं असं मधोमध घ्यायचं, मध्यभाग घ्यायचा. हं. आणि हा जो पीस घेतला ना आपण नऊ इंचाचा, नऊ बाय बारा इंचाचा, त्याचा पण मध्यभाग घ्यायचा. हं. ठीक आहे. आता वरनं काय करायचं, इकडनं आपण चार इंच सोडणार आहोत. हं. आणि इकडनं चार इंच आणि वरनं घ्यायचं तीन इंच. आता इथे बरोबर हा पीस असा ठेवायचा. हं. हा पीस ठेवला ना की तिन्ही बाजूनी शिवून घ्यायचं, एक दोन तीन, फक्त ही बाजू आपली रिकामी राहील. आता ही शिवून झाली की त्याच्यावरती असा हा बंद घ्यायचा आणि हा बंद पण असं इकडनं खालनं इकडनं दुमडायचा आणि तो इथे इकडनं दाखवते, हा बंद असा खालनं दुमडायचा आणि तो इथे ठेवायचा. आणि ही जी शिलाई मारली ना आपण त्या शिलाईवरनं असा घ्यायचा इथपर्यंत. ठीक आहे, इथपर्यंत घ्यायचा आणि परत असं इथून शिलाई न्यायची, अशी वळवायची, परत वरनं खालती शिलाई आणून इथं घ्यायची. अशीच ह्या साईडला ही इकडच्या बाजूनी पण आपण शिवून घेणार आहोत. हो का, हं? ठीक आहे. अशा पद्धतीने हा कप्पा आपण इथे शिवून घेणार आहोत. हं? नीट लक्ष देऊन बघा बरं का बंद कसं लावायचं ते, आणि काळजीपूर्वक लावून घ्या.
आता आपल्याला इथे चेन लावायची. तर चेन लावायच्या आधी काय करणार आहे आपण, बघा हे जे असं आहे ना घडी घालून घ्यायचं आणि घडी घालून झालं, हा एक भाग घेतला मी हा आधी घडी घालून झालं, इथं आपण दीड इंचावर मार्किंग करणार आहोत. किती, दीड इंच, आणि इकडनं खालती असं सात इंच. ठीक आहे. आणि मग अशी इथे लाईन मारून घ्यायची आणि हे आपण कापून घेणार आहोत. अशाच पद्धतीने हे दुसरी साईडला पण आपण कट करून घ्यायचं. ठीक आहे. आता असंच दुसरी साईड पण आपण कापून घेणार आहोत आणि मग इथे चेन लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपण चेन लावून घेणार आहोत. आता ही दुसरी बाजू पण मी कापून घेतली. आता ही जी चेन आहे ना ती अशी उघडायची आणि इथे पहिल्यांदा एक लावून घ्यायची या बाजूला आणि एक त्याचा ह्याचा दुसरा भाग दुसऱ्या बाजूला आपण लावून घेणार आहोत. ठीक आहे. चला तर मग आता आपण चेन लावून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये रनर घालणार आहोत. आता रनर घालून झाले. आता हे आपण आहे ना उलट करूया असं. ठीक आहे. आता असं उलट केलं ना की हे तिन्ही बाजूनी पण शिवून घ्यायची आहे. ही बॅग आहे ना अशी तिन्ही बाजूनी शिवून घ्यायची आहे. ठीक आहे का. तर तीन बाजूनी शिवून झाली की ह्या कॉर्नरला आहे ना दोन दोन इंचाचे पहिल्यांदा शिवून घेऊया, मग मी तुम्हाला सांगते पुढे. आता काय केलं मी, इकडे हे जे कॉर्नरला आहे ना दोन इंचाचं मार्किंग करून घेतले आणि इकडनं दोन इंच आणि तसंच इकडे पण दोन इंचाचं मार्किंग करून घेतलं आहे. तर हे दोन इंचाचं आपण कापून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने कट केलं मी. आता काय करायचं, हे जे आपण चौकोन कापले ना तो आपण हे अशा पद्धतीने ते शिवून घ्यायचं आहे. पण आता हे शिवण्यापूर्वी ना पहिल्यांदा हे तिन्ही बाजूला पायपिंग करायची आहे आणि मग हे शिवायचं. आणि हे शिवून झालं ह्याला पण पायपिंग करायची, म्हणजे आतल्या बाजूला पण आपली बॅग एकदम व्यवस्थित दिसेल. पहिल्यांदा ह्या ती तीन बाजूंना पायपिंग करायची, मग हे त्रिकोण आपले हे कॉर्नर शिवायचे आणि मग ह्याला पायपिंग करायची. ओके.
बघा आपली अशी छानपैकी ही बॅग तयार झाली आहे. बघा आता हा खालचा बेस बघा, एकदम सुंदर असा बेस तयार झालाय. आणि हा एक कप्पा आहे, हा बाहेरचा एक कप्पा आणि हा आतमधला आपला मेन कप्पा आहे. हम्म कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.